नमस्कार, आपल्याला बनवायचं आहे केळाचं ज्यूस म्हणजेच बनाना ज्यूस. अतिशय छान आहे, झटपट होते. इथे मी 3 केळं घेतलेले आहेत, छान सोलून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिन्ही केळं आपण छान जारमध्ये घातलेले आहेत. त्यामध्ये घालूया एक बाऊल बर्फ, छान बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये घालायची आपल्याला अर्धी वाटी साखर, तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. त्यामध्ये घालू 10-12 बदाम, तुम्ही काजू पिस्तेसुद्धा घालू शकता. आणि छान मिक्सरमध्ये मी फिरून घेतले आहेत केळे आणि काजू बदाम. तर यामध्ये आपल्याला थंड दूध घालायचं आहे. मी इथं बनवणार आहे 4 ग्लास ज्यूस. तर छान मिक्सरमध्ये तुम्ही पाहू शकता फेस यूज तर आपला छान बनाना ज्यूस झालेला आहे, फेसाळलेलं मस्त अगदी विकतच्या सारखं झालेलं आहे छान. आता यावर घालूया आपण थोडेसे बदामचे काप, थोडीशी केळीचे काप घालूया. अतिशय सुंदर झटपट असं आपलं बनाना ज्यूस इथं रेडी झालेला आहे. नक्की घरी बनवून बघा. धन्यवाद.